मम्मी, ए मम्मी, मम्मी, मम्मी का?
आता मग आली वाटते. आली काय हो? आली, थांब.
तिकडे अशीन बाई तुझी मम्मी.
ये <laughs> ये. बाप्पा, का झाकटच केली हा? संध्याकाळीच केलं का आपले काही नाही तर.
अरे बाबा, काय विचार ग ते, काय असं जीव घातलं मला हिच्या घरी की विचारूच नको. जबरदस्तीनं जवाई बनव निवई बनव. मग काय का डोळ्यास लागून गेला माया, तुला सांगतो पार्वती. मग मला ही बाई नावात दिला आपल्या तेजून. बाबा चला ना म्हणे, चालागत नाही का म्हणे. मग उठलो उठलो, मग हातपाय धुतले, मग डबल चहा केला बा. मग चहा केला, चहा पिला आणि मग इकडे आलो.
असं मग तर चांगलीच बापा बरोबर झाली बाबा. इवायच्या घरी इवायची हा इने चांगलं जीव घातलं मग असं म्हणून इवायला या नाही वाटलं हं?
हो, तसंच मन आता चांगली वरवर झाली. चाल बाबा, आता हातपाय गीत पाय धुतो लगे मग पाय. लय महत्वाचं काम होतं गड्या ते आपलं. ते आपण ते बँकेत कलेक्शन करतो की नाही वा, आपली रोजची डायरी आहे हा. आता ते कोणी म्हणते बा की ते बँक डुबून राहिली म्हणून.
काही सांगता काय हो? कोण म्हणे तुम्हाला असं बँक डुबून राहिली?
अरे बापा, माया का नावावर आलो. म्हटलं बापा, आपले पैसे आहेत त्यात 5-6 हजार रुपये आहेत नाही, रोजचे जमा करतो आपण त्याच्यात, डेली कलेक्शनमध्ये रोजचे जमा करतो. म्हटलं पण आपल्या एजंटनं आपल्याला सांगितलं असतं असं काही असतं तर. त्यानं तर काही म्हटलं नाही असं.
पप्पा, मग तुम्ही कॉल करून विचारा ना एजंटला. कॉल करा पप्पा तुम्ही.
हो बाई, ते पप्पा कसं लक्ष घालत नाही तेजू. मी म्हणतो बरं येईले एकदम कोणावर भरसा नका करत जाऊ, पण ऐकतच नाहीत.
नाही ना व, तसं नाही आहे. आता लोक आहेत ते अफवा बी असू शकते. थांब, मी त्याला फोनच करतो गड्या आणि विचारतो.
हो पप्पा, फोन लावून विचारा. म्हणजे कसं एकदम अफवावर विश्वास नका ठेवू पप्पा. स्वतः जा तिथे, स्वतः जा बँकेमध्ये आणि विचारपूस करा.
हो बाई, तसंच करतो आता. आता तर बँक बंद झाली असेल बाई ते, पण मी एजंटले फोन लावून विचारतो.
बरोबर बोलता बाबा, पद्धतशीर. माणसाचं काम काही खरं नाही आहे नाही तर. चालो बाई, हात पाय गीत पाय धुई माय.
हो मम्मी, मी हातपाय धुते, फ्रेश होते. छान मस्त कडक कॉफी कर बरं माझ्यासाठी. आणि मी आधी ही साडी काढते बाबा. साडी मला अजिबात सुचून नाही राहिलं मम्मी. छान ड्रेस घालते मी आता.
बरं माय, कर माय, कर माय. ते साडी काढ आणि घाल माय, ते ड्रेस घाल. साडीन सुचत नाही म्हणते. 2-3 महिने झाले लग्नाला, सुचत नाही काय हो साडीन तुला अजून? आणि आता दाखवलेला ड्रेस घालत असशील तू.
हो मम्मी, आता मी अकोल्याला ड्रेसेस घालते, साडी नाही घालत. बरं, येते मी चेंज करू ना. तू छानशी कडक कॉफी कर मस्त माझ्यासाठी.
हो, करतो.
हा बोल, पोचली का घरी?
हो किशोरजी, मस्त एक तासापूर्वीच पोहोचली.
किती वाट पाहून राहिलो मी कॉलची तुझ्या, हं? तू घरी जाऊन एक तास झाला आणि आता कॉल करते मला.
अरे किशोरजी, मी पोचल्या पोचल्या कॉल करू का तुम्हाला? मी आधी फ्रेश झाली, छान मस्त आईच्या हातची कडक कडक कॉफी पिली आणि आता आणि आधी साडी चेंज करून टाकली आणि आता छान आरामात आई आणि मी गप्पा मारत बसलो, मग तुम्हाला कॉल केला.
अरे वा, मजा आहे बाबा एका पोरीची. हा मजा आहे मस्त. माहेरी गेली म्हणजे मजा आहे. आणि मी इकडे कॉलची वाट बघत बसलो, ते गेलो कुठे खड्ड्यात. किती वाट बघत बसलो मी, किती काळजी वाटत होती मला.
तर त्याच्यामध्ये कसली काळजी किशोरजी? मी माझ्या पप्पासोबत गेली होती ना, मग कसली काळजी?
अगं तसं नाही, पण म्हटलं जर पोहोचेपर्यंत तर काळजी राहतेच ना माणसाला. माझा जीव लागत नव्हता इकडे. म्हटलं तुझ्या पप्पाने टू व्हीलर आणली होती आणि टू व्हीलरवर काय खरं खरं आहे ग, पाणी पावसाचं खड्डे वगैरे असतात रस्त्यानी. हं? आणि मग तिकडे पाऊस वगैरे आला होता का मग?
अरे बाबा नाही किशोरजी, इकडे काही पाऊस वगैरे नाही आला आणि आम्ही छान सुखरूप पोहोचलो. आणि असं काय बोलता तुम्ही, माझ्या पप्पाला का टू व्हीलर चालवता नाही येत का?
तसं नाही ग, पण वाटते काळजी. बरं मग आता रिटर्न मध्ये परवा ना?
नाही ना किशोरजी, परवा नाही ना.
अगं तेजू, अगं ग तुला सांगायचंच राहिलं. हे बघ, तुला फिरायला जायचं होतं ना तेजस्विनी?
हो जायचं तर होतं, पण आता कुठे? तुमचं जॉब, तुम्हाला सुट्टी मिळत नाही ना.
सांग कुठे जायचं?
असं विचारून आलं जसं की तुम्ही येणारच आहे मला. सांग कुठे जायचं तर.
तू फक्त सांग ग.
अरे बाबा, तुम्ही तुम्ही जिथे नेणार ना तिथे मी खुशी खुशी येणार आहे. तुम्ही ठरवा कुठे जायचं तर.
चल मग चिखलदऱ्याला चल, मी तुला परवा न्यायला येतो आणि तिकडून तिकडे आपण चिखलदऱ्याला जाऊ.
वाव चिखलदरा, वाव, या पावसाळ्यात चिखलदरा जायची खूप मज्जा आहे. तसं मी एक वेळा बघितलं आहे चिखलदरा, म्हणजे माझ्या कॉलेजची ट्रिप गेली होती, पण तुमच्यासोबत येणार मी.
चल मग ठरलं. हा तुला मी परवा न्यायला येतो, आपण तिकडून तिकडे चिखलदरा जाऊ.
बरं ठीक आहे, चालेल मग. होय, काय जाऊन जाते चिखलदरा. बरं येऊन जा मग परवा. Thank you. हा
त्याच्यामध्ये कसलं thank you विंक्यू. आणि हे बघ, आता मी जात आहे शेगावला आणि तिकडून तिकडेच मी तुला न्यायला येणार आहे. ओके, आधी आपण मी तुझ्या मम्मीकडे येणार आहे आणि जेवण वगैरे केलं की आपण चिखलदरा निघून जाऊ. म्हणजे मी फोर व्हीलर घेऊन येतो आणि मग तिथं आपण मस्त एक एक दिवस राहू. हॉटेल वगैरे बुक करतो मी, एक दिवस राहू, एक रात्र एक दिवस पूर्ण राहू आणि मग तिथून मग आपण डायरेक्ट अकोल्याला जाऊ.
पण घरी जावं लागेल ना किशोरजी शेगावला.
नाही नाही, इथे शेगावला कशाला रिटर्नमध्ये, म्हणजे काय इथेच वेळ गमावते का? परत शेगाव, परत दारव्हा, परत अकोला, काय लावलं हे?
पण किशोरजी, आई काय म्हणतील, आई सासूबाई काय म्हणतील?
ते मी बघून घेतो माझ्या आईला कसं पटवायचं तर, तू नको टेन्शन घेऊ.
अरे बापरे, असं आहे मग नाही. किशोराले चांगलेच गुण फुटले बापा. हा, बायको संग फिरायला चालला आणि म्हणते पाहून की मी आईले कसं पटवायचं आहे तो. फिरायला चालले का तुम्ही? घुमायला चालले का तुम्ही? बायकोला घेऊन घुमायला चालला. हा, बायकोला घेऊन घुमायला चालला. किती शान आहे, किती बायको समजते रे. एक माय नवरा मेंढळवानाचा. 12 महिन्याच्या उपर झाले ना लग्नाले, 14-15 महिने झाले ना, तरी मला कुठंच नेलं नाही घुम्या फिरायला. हा, आणि ती कालची आली शायना तोंडाची, घुम्या फिरायला चालली. थांब म्हणा, कसं जातो तेच पाहतो म्हणा आता.
ठीक आहे, ओके, बाय. मग येतो मी परवा.
हो, ठीक आहे, ठीक आहे, ठेवा ठेवा.
आता आईला काय पटवू, आईला काय कारण सांगू? काहीतरी आईला सांगावंच लागेल. काहीतरी सांगावं लागेल आईला.
तू काय सांगतो म्हणा आईले, तुझ्या पहिले मी जाऊन सांगतो, थांब म्हणा. काय मग? आ, काय म्हणते? काय म्हणत जवाई बा? जवाई बा काय म्हणत?
मम्मी, तू चिडू नको हं. परवा दिवशी येऊन राहिले ते मला न्यायला.
काय, परवाच्या दिवशी? हा बाय बाय, तुला पहिले सांगितलं होतं की नाही, बाबाला मला सांगितलं होतं की नाही की सांगून 8 दिवस राहतो म्हणून मी आईच्या घरी.
हो ग मम्मी, पण मम्मी आता आम्ही अकोल्याला राहायला गेलो की नाही, त्याचे खायचे वांदे होतात ना. आणि तसं पण परवा दिवशी त्यांनी प्लॅन केला चिखलदऱ्याला जायचा, तर मग आम्ही इथून डायरेक्ट चिखलदरा जाऊ, फोर व्हीलर आणून राहिली ती. चिखलदरा नंतर मग अकोल्याला जाऊ म्हणते डायरेक्ट.
काय व माय, म्हटलं 8 दिवस राहशील, आता सांग, आता आली, आता किती रात्री आली, आता उद्या राहशील आणि परवा येतात मग घ्यायला. उद्या 8 दिवस किती समजा.
हो मम्मी, उद्याचा दिवस, मग उद्या संध्याकाळी जाईल ना, मग परवा संध्याकाळी जाऊ ना मग आम्ही.
बरं बापा, आता काय करतं आता? नाही नाही म्हणतात, आता चिखलदऱ्याला चालले, मग काही दोघंच चालले काय व?
हो ग मम्मी, दोघंच दोघंच जाऊ.
हो काय, बरं बापा, आता उद्याच मग आता त्या बाबाला सांगायला लागेल की काही साडी कपडे घेऊन या.
राहू दे ना ग मम्मी, काही नको ना. आता तर घेतलं साडी बिडी कोणी घालत नाही बरं. का पैसे देऊन देतो, पैसे पैसे दे काम आहे तर.
नाही व, पैसे कुठे व, पैसे कुठे खर्चात जातात. ती सासूबाई विचारे नाही काय, आईच्या घरची साडी कुठे आहे तर. नाही, पहिल्यानं सण आहे, कपडेच घ्यायला लावतो. नाही, राहू दे ना, पहिल्यानं नाही सगळं पैसे किशी नाही.
पाय मग तुझी तुझी मर्जी.
बाकी कसं काय आहे हो बाई, सगळं चांगलं आहे ना? तुझ्या जेठाण्या आणि का हो तेजू, तुझ्या नंदा येत असतात का तुझ्या घरी?
कोण, मंदाताई, श्वेताताई? नाही, माझ्या लग्नापासून तर आल्या नाहीत त्या. म्हणजे आम्हीच त्यांच्याकडे गेलो होतो, म्हणजे मंदाताईकडे गेलो होतो.
असं, हा हा हा, मागं गेली होती. हा, मावशी सांगे ना, मावशीच्या घरी गेली होती ना?
हो, मावशीच्या घरी, पण एका गावात राहावंच लागतं ना मम्मी. बाकी सगळे चांगले आहे. प्रियंकाताई चांगली आहे, छायाताई चांगली आहे आणि सासूबाई सासरे सगळे चांगले आहेत. आणि त्यांच्याच मनानं मी अकोल्याला राहायला गेली. मी नाही म्हटलं त्यांना, तेच म्हणाले मला घरचे की अकोल्याला खोली करतो, अकोल्याला जायचं.
असं काय, हां, बरं बरं, तेच मग त्याच्याच मनानं होऊ दे बापा, तू नको म्हणू, सुनवारी डोळ्यात येतच ते बोलणं. हं, बरं आहे बापा मग. चाल बाई, मग आता काय माय बाई, तू हवा होती मैत्रीण ती स्वीटी, तू चकरा मारायली होती, आली का काकू तेजू, आली का काकू तेजू? म्हणतं नाही ना बाई हो, आली नाही ना ते बाहेर तेजू, 8 दिवसापासून येलाय ते. आणि तू पाय.
मम्मी, तिचं वेगळं आणि माझं वेगळं आहे मम्मी, समजतच नाही तू. मला पण राहायचं होतं, पण नाही ठेवत तर मी काय करू आता? मी करते स्वीटीला फोन, स्वीटीला फोन करू, नाही तर मी स्वीटीकडे चालली जाते मग.
आता नको जाऊ, जाजो आता उद्या इथे.
हो, उद्या सकाळीच जाईन, आता कुठे जाऊ ग? बरं, स्वयंपाक काय बनवला?
आता तुझ्या आवडीची फोडणीची खिचडी आणि ताक बनवलं बाई. आणि सकाळी बनवतो आता मग अजून काय कढी गोळे, तुला कढी गोळे आवडतात ना, सकाळी कढी गोळे बनवतो आणि परवाच्या दिवशी मग पाहुणचार.
बरं चाल मग, जेवण करून घेऊ. पप्पाला आवाज दे बरं, भूक लागली आता.
हो चाल, ताटं गिटं लावतो मी आणि देतो आवाज देतो ते.
काय व, काय व प्रियंका, काय करून राहिली? किती भेली व माय मी तुले. चांगला डोळा लागला होता ना माया, काय करून राहिली?
आता बाई झोपा ना तुम्ही, तुमचे पाय दाबून देऊन राहिली.
माय पाय? माय पाय काय दाबतो? होय दाबले ना बाबा, 12 महिने लग्नाला झाले, आता काय दाबून राहिली माय पाय? नको राहू दे, दाबू नको, सवय लागून जाते मग, सवय लागून जाते. कोण दाबीन माय पाय रोजच्या रोज? राहू दे, राहू दे, झोप जाय, जाऊन झोप. गोपाल आला काय?
नाही ना आत्या बाई, ते आलेच नाही अजून. ते आले म्हणजे जेवण करतो आणि झोपतो मग आम्ही.
पाय व, ती सासरे नाही आले ना इटूवाला?
हो आत्या बाई, दादा आले, जेवले, झोपले बी, ताई दादा झोपले.
असं काय? हा, झोपू दे तिले, दोन जीवाची आहे, थकून जाते व. काय म्हणता सांग ना, काय म्हणता?
काही नाही आत्या बाई, असं दाबून राहिली होती. काही नाही. <laughs> किशोर भाऊ गेले ना, अकोल्याला गेले किशोर भाऊ.
हो ना, संध्याकाळीच गेला तो, माहित आहे मला, संध्याकाळीच गेला.
आता बाई मग किशोर भाऊ म्हणजे मला असं म्हणजे कसं ते फोनवर बोलून राहिले की नाही आपले तेजस्विनी संग, तेव्हा मी असं ऐकलं उडत उडत, मी झाडून राहिली तिथं की परवाच्या दिवशीच चालले वाटते ते मी आले.
असं काय? जात अशीन बाई मग, तिचे खाय प्यायचे वांदे होतात ना मग.
हो ना. आता बाई मग इकडे येईन ना पहिले तेजस्विनी शेगावले?
हो, इकडे येईन ना पहिले मग काय तर.
पण आता बाई मी आता असं ऐकलं फोनवर बोलून राहिली तिथं की तिकडेच चालले ते अकोला, म्हणजे कुठेतरी फिरायला चालले वाटते बापा ते. ते चालू होतं बा, मी येतो तुला घ्यायला येईन, मग फोर व्हीलर गाडी घेऊन येतो आणि मग तिकडून तिकडे चाललं जाऊ आणि मग डायरेक्ट अकोल्याला जाऊ असं म्हणून राहिले होते ते. शेगावले काही येत नाही म्हणे.
असं म्हणे काय? कोण, किशोर? नाही व, फिरायला कुठे चालला?
काय माहीत बापा, मला नाही माहीत, पण ते चालू होते त्या गोष्टी फिरायला जायच्या. पण बहुतेक चिखलदरा चालले वाटते.
माहिती नाही म्हणतो आणि चिखलदराही चालले म्हणतो. सांग ना आता काय आहे तर, सगळ्या गोष्टी ऐकल्या ना तू त्याच्या, सांग काय म्हणते तर.
आता बाई, पण फिरायला चालले दोघं जण चिखलदऱ्याला म्हणते, तिकडून तिकडे जातो म्हणते. मग डायरेक्ट मग चिखलदरा ना अकोल्याले, मग शेगावला यायचं कामच नाही.
असं म्हणे का तो तिले? शेगावला येऊ नको म्हणून असं म्हणे काय?
हो आता बाई, मी तर असंच ऐकलं बाई.
थांब आता, त्याले सकाळवर फोनच लावतो. असं कसं म्हणा ना, निर्णय घेऊन राहिला तो किशोर. इकडे पहिलेच पहिल्यांदा खडीले गेली माहेरी, पहिले इकडे येईन सून. हा, फिरायला चालला पाण्या पावसाचा एवढ्या घाटात अन घुटात रस्ते सारे चिखलदऱ्याचे. अन कशानं काही झालं म्हणजे, अन काय गरज फिरायला जायची? आई आपलं, थांब, सकाळून फोनच लावतो त्याला आता.
हा, जमलं जमलं. आता आता बी चांगली गरम झाली. आता चांगली उबरून काढते किशोरले आणि तेजस्विनीले. चालले मोठे चिखलदरा फिरायले. <laughs> चला बापा, माया काम झालं, आता येतो मी.
चालली काय बा प्रियंका? पाय चालली दाबनं.
आता बाई, आता झोप येऊ राहिली, दाबले असते नाही तर. सकाळी दाबीन बाई, आता उद्या दाबीन. चला येतो बाबा, झालं माया काम.
पाय केवढी आहे तर चालली गेली. सांग आता, किशोर बी असा करते, तिले आई म्हटलं नाही, दोघीची जीवार नाही आणि काय, मला तिन्ही सुना सारख्याच आहेत. सकाळून म्हणा लागीन बापा त्याले, पहिले घरी येतो राजा, नाही तर ह्या दोघी काही खऱ्या नाही आहेत. मी छाया काही म्हणत नाही म्हणा, प्रियंकीच पल्ली ताल तोडत राहते चमची.